नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलमध्ये टप्पा दोन अंतर्गत प्रेफरन्स जनरेट करून असाइन करून ते लॉक करण्याची सुविधा तर ही आज या ठिकाणी संपणार आहे. आज अंतिम तारीख असेल आणि आज रात्री बारा वाजता प्रेफरन्स तुम्हाला लॉक करण्याची अंतिम तारीख असेल. नंतर तुम्ही पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करू शकत नाही. जर पण मुदतवाढ मिळाली तर मग तुम्हाला नंतर प्रेफरन्स जनरेट करून पण लॉकही करता येते, परंतु आज ही अंतिम तारीख असेल. त्याच्यामुळे आजपास शेवटच्या दिवशी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, पसंतीक्रम जर तुम्ही लॉक केले असेल तर कोणत्या गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत, काय तपासून पाहायचं आहे ज्याच्यामुळे तुम्ही पसंतीक्रम लॉक केलेले आहेत का, किंवा तुमच्याकडून काय चुकून राहणार नाही ना. कारण जर पसंतीक्रम आपण असाइन केले परंतु जर लॉक करायचं राहिला असेल किंवा अजून काही गोष्टी तुमच्याकडून राहिल्या असतील तर या ठिकाणी तुम्हाला खूप मोठा तोटा सहन करावा लागू शकतो. त्याच्यामुळे या व्हिडिओमधून आपण या बाबतीमध्ये थोडक्यात माहिती पाहणार आहोत की आपण कोणकोणत्या गोष्टींची पास सावधगिरी बाळगायची आहे. तर यासाठी हा व्हिडिओ पास शेवट शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर चॅनल सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही टेट तीनची जर तयारी करत असाल तर फास्ट ट्रॅक बॅच तुम्हाला Vijay Bhav two point zero join करायचे असेल तर एक्झाम नीती नावाचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घेऊन तुम्हाला ही बॅच पा जॉईन करता येईल. फक्त एक हजार रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच पा जॉईन करता येईल. याच्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय I B P S pattern अनुसार पा शिकवले जात आहेत. फक्त एक्झाम नीती हे नावाचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि हे live plus recorded batch join करा. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी सध्या महाराष्ट्र दिनानिमित्त आज दोन मे पर्यंत ऑफर आहे. दोनशे नव्याण्णव मध्ये पाच तीन महिन्यासाठी आणि दोनशे एकोणपन्नास मध्ये एक महिन्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज पा जॉईन करता येईल. ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटवरती किंवा ऑनलाईन अभ्यास या ऍप्लिकेशन वरती तुम्हाला ही टेस्ट सिरीज पा जॉईन करता येईल. दोन्ही व्हिडिओ ऍप्लिकेशनच्या लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळतील. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज आणि बॅच जॉईन करू शकता. आता ठिकाणी तुम्ही विदाउट इंटरव्ह्यू आणि पा विथ इंटरव्ह्यूचे पसंतीक्रम पा जनरेट केले असतील आणि पसंतीक्रम पा जनरेट करून तुम्ही ते असाइन केले असतील, रिअरेंज केले असतील आणि पा लॉक केले असतील. तसेच काही जणांनी आज या ठिकाणी पसंतीक्रम काहींना जनरेट करायचे असतील किंवा या ठिकाणी पण लॉक करायचे असतील तर आता सर्वांनी काय काळजी घ्यायची आहे या बाबतीमध्ये आपण थोडक्यात तुम्हाला मी काही गोष्टी पण सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही पसंतीक्रम असाइन करून ते लॉक केलेले आहेत का हे एकदा बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे पसंतीक्रम पण लॉक केले आहे तर त्याची जी प्रेफरन्सची पण लिस्ट आहे तर त्याची पण प्रिंट तुमच्याकडे काढून ठेवायची आहे. आता प्रेफरन्स तुम्ही विदाउट इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यूचे लॉक केलेले आहेत किंवा नाही तर हे कसं तुम्हाला या ठिकाणी समजणार किंवा कसं या ठिकाणी तुम्ही चेक करायचं तर त्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी पण थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा या ठिकाणी मी विदाउट इंटरव्ह्यूचे पण प्रेफरन्स पण लॉक केलेले आहेत. जर तुम्ही पसंतीक्रम पण लॉक केले तर तुम्हाला फक्त त्या ठिकाणी दोनच ऑप्शन दिसतात. पहिला ऑप्शन असतो पा प्रिंट प्रेफरन्स आणि दुसरा ऑप्शन असतो पा अनलॉक प्रेफरन्स. म्हणजे जर तुम्हाला प्रेफरन्स काही तुम्ही चुकीचे दिले असतील ते परत काय रिअरेंज करायचे असेल, काय डिलीट करायचे, तुम्ही अनलॉक करू शकता. म्हणजे प्रिंट आणि अनलॉक हे जर तुमचे दोन ऑप्शन असतील तर याचा अर्थ तुम्ही पा प्रेफरन्स लॉक केलेले आहेत, तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी सहभागी असणार आहात. आता खाली बघा, विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स मला अजून लॉक करायचे आहेत, म्हणजे हे प्रेफरन्स मी अजून पण लॉक केले नाहीत याचा अर्थ असा होईल. आणि मी या ठिकाणी प्रेफरन्स पा जनरेट करून असाइन केले आणि लॉक केले की या ठिकाणी फक्त दोनच ऑप्शन असतील, एक प्रिंट आणि अनलॉकचा. मग तुम्ही अशा प्रकारे हे चेक करायचं आहे की तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू याच्या खाली फक्त दोनच ऑप्शन दिसायला पाहिजे, प्रिंट प्रेफरन्स, अनलॉक प्रेफरन्स आणि विथ इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा प्रिंट प्रेफरन्स आणि अनलॉक प्रेफरन्स. आता तुम्ही प्रेफरन्स पण लॉक केले, लॉक केल्यानंतर प्रिंट प्रेफरन्स यावरती विदाउट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू मधील जे तुम्ही प्रेफरन्स पण लॉक केले, जे काही अरेंज केले आहे त्या प्रेफरन्सची तुम्हाला प्रिंट मिळेल, ती प्रिंट काढून आपण पा जवळ ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने या काही गोष्टी आहेत, या काही गोष्टींची तुम्ही पा काळजी घ्यायची आहे. कारण पा बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये असं होतं की आपण प्रेफरन्स असाइन करतो, अरेंज करतो, परंतु लॉक करायचं राहून जातं आणि मग मुदत संपली की मग तुमचे पसंतीक्रम तसेच राहतील, तुम्ही लॉक करणार नाहीत आणि लॉक केले नाहीत याचा अर्थ तुम्हाला या शिक्षक भरतीमध्ये सहभागी होण्याची इच्छा नाही आणि मग तुम्हाला कितीही मार्क असतील तर तुमचं मेरिटमध्ये पण नाव येणार नाही. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला काळजीपूर्वक लक्षात ठेवायच्या आहेत. लॉग इन करून तुम्ही एकदा पा चेक करायचं आहे आणि निश्चिंत राहायचं आहे. आता या ठिकाणी बऱ्याच जणांना पा पसंतीक्रम असाइन करत असताना पा तुम्ही लॉग आउट होता, या गोष्टी तुमच्याकडून जर होत असतील तर तुम्हाला मी थोडक्यात एक पा ट्रिक सांगतो. तर काय करायचं आहे, तर ज्यावेळेस आपण पा पसंतीक्रम पा सिलेक्ट करतो, पसंतीक्रम पा सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही ऍड करता आणि ऍड केल्यानंतर आपण काय करतो पा पसंतीक्रम पा सेव्ह करतो. सेव्ह केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पा काय करता, त्याला तुम्ही असाइन करता. तुम्ही असाइन करत असाल, आता इथं पा भरपूर आहेत, शंभर दोनशे तीनशे तुम्हाला पा पसंतीक्रम आले असतील, तर तुम्ही काय करायचं आहे बघा की तुम्ही दहा दहा जे काही पसंतीक्रम आहेत त्यासमोर तुम्ही टिक करायचं आणि दहा दहा पसंतीक्रम किंवा जसे असतं पा वीस पसंती, पण वीस पसंतीक्रम म्हणलं की पा टाइम थोडासा जास्त राहतो, म्हणून दहाच पसंतीक्रम तुम्ही जे तुम्हाला जवळजवळचे पा घ्यायचे, जे सिरियल नंबर तुम्ही लावणार आहात तर ते पसंतीक्रमासमोर तुम्ही पा अशी टिक करा आणि पा टिक केल्यानंतर तुम्हाला खाली एक पा शॉर्ट प्रेफरन्स हा ऑप्शन दिसेल, यावर तुम्ही पा क्लिक केलं की तुमचे प्रेफरन्स पा शॉर्ट होतील, म्हणजे तुमचे काय होतील पा प्रेफरन्स पा सेव्ह होत येतील. तर अशाच पद्धतीने तुम्हाला खालचे खालचे असे जे काही पसंतीक्रम आहेत तर ते सिरियल लावत यायचं आणि दहा दहा पसंतीक्रम दहा दहाच्या गटाने तुम्ही शॉर्ट प्रेफरन्स शॉर्ट प्रेफरन्स असं पा करत राहा, म्हणजे तुम्ही पा बाहेर फेकल्या जाणार नाही. आणि जर समजा तुमच्याकडे तुम्ही पन्नास शंभर असे पसंतीक्रम या ठिकाणी चूज केले आणि नंतर तुम्ही जर टिक करत राहिला पा पन्नास शंभर पसंतीक्रमापर्यंत आणि एकाच वेळेस तुम्ही जर तुम्ही शॉर्ट करायला गेला तर टाइम आउट होणार आणि तुम्ही नंतर पा बाहेर फेकल्या जाणार. त्याच्यामुळं या ठिकाणी टप्प्याटप्प्याचे दहा दहा पसंतीक्रमचे गट करा आणि शॉर्ट प्रेफरन्स करा. शॉर्ट प्रेफरन्स केले की नंतर त्याच्यामध्ये कोणताही पा बदल होत नाही, ते क्रमाने येतात आणि नंतर मग शेवटी तुम्ही पा सेव्ह पसंतीक्रम पा सेव्ह अँड नेक्स्ट पा करू शकता. सेव्ह अँड पा नेक्स्ट केलं की तुमचे जे काही पा पसंतीक्रम असतील ते या ठिकाणी तुम्हाला सिरियली दिसतील.
किती तुमचे प्रेफरन्स राहिले, तुम्हाला टोटल किती प्रेफरन्स आहेत ते येणार आहेत. आता जर समजा एखाद्याचं चुकून प्रेफरन्स तुम्हाला असाइन करायचा राहिला तर तो असाइन करायचा असेल तर परत एकदा तुम्हाला पास select preference of your choice यावरती यायचं आणि इथून तुम्ही ते पसंतीक्रम जे राहिले आहेत ते असाइन करू शकता. तर बघा या ठिकाणी या काही थोड्याशा पा गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवून तुमचे पसंतीक्रम पा असाइन करू शकता. तुम्हाला काही प्रॉब्लेम येत येतात तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला मी थोडक्यात सांगितली. आणि सगळ्यात महत्वाचं या गोष्टी पा जाणीवपूर्वक चेक करायच्या आहेत की तुम्ही विदाउट इंटरव्ह्यू आणि पा विथ इंटरव्ह्यूचे पसंतीक्रम पा लॉक केलेले आहेत का आणि त्याची आपण पा प्रिंट काढून ठेवलेली आहे का. जर तुम्ही प्रेफरन्स पा असाइन केले परंतु जर लॉक करायचा विसरला तर मात्र या ठिकाणी तुम्हाला या भरती प्रक्रियेमधून पा बाहेर पडावं लागेल, तुमच्या मेरिट लिस्टमध्ये तुमचा विचार केला जाणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण व्हिडिओमधून पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा दोन मध्ये आज शेवटचा दिवस असल्याने तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, पसंतीक्रम लॉक करताना असाइन करत असताना याबद्दलची पण माहिती पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.